म्हणजे ओपन बोलतो आपण, काय कानात बोललो आणि नंतर असं म्हणत नाही ते मी नव्हतो बोललो, आपण बोललो. पण सुरुवात हे लोक करतात. गेल्या कैक वर्षापासून हे असे पत्रक वाटले जातात आणि हे पत्रक वाटले, त्या पत्रकावर काय लिहिलं तुम्ही वाचलं का? वाचलं का सगळ्यांनी? दिसतं का लांबून? वरतून दिसलं का तुम्हाला? त्याच्यावर सगळं मजकूर लिहिलेलं आहे. मजकूर वाचलाय का तुम्ही? नाही का वाचून दाखवू मी? ईद की खरीदी अपनों से ही करे, अपना खाएगा जकात निकालेगा, गैर खाएगा हथियार निकालेगा और फिर उस हथियार को लेकर तुम्हारे घर और मस्जिद पर भगवा झंडा लहरेगा. नोट उम्मते काय ते मला वाचता येत नाही होते. हर जिम्मेदार इंसान तक पैगाम जरूर पोहोचे. ते वाचायचे नाही आपल्याला, शिकायचे नाही.
आपल्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे मात्र सातत्याने संग्राम जगताप हे सातत्याने चर्चेत असतात. नुकतंच काही दिवसापूर्वी त्यांनी एक वाक्य केलं आणि त्यावर मात्र सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलं. ते वाक्य होतं म्हणजे दिवाळीच्या काळात हिंदूंनी फक्त हिंदूंच्याच दुकानातून साहित्याची खरेदी करावी असं त्यांनी जाहीर आवाहन संग्राम जगताप यांनी केल्यानंतर वाद निर्माण झाला होता. परंतु या वादाची खरी ठिणगी मात्र ही नेमकी कुणाकडून पेटली याची देखील चर्चा व्हायला पाहिजे. नुकतंच त्यांनी एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केला. खरी तर मात्र मुस्लिम लोकांनी याबद्दलची खरी सुरुवात केली होती असा दावा केला जात आहे. मात्र सर्वप्रथम त्यांनी हा व्हिडिओ देखील व्हिडिओच्या माध्यमातून एक पोस्ट त्यांनी वाचून दाखवली, त्यानंतर मात्र त्यांनी हे स्टेटमेंट केलं होतं. मात्र लोकांनी त्याची वेगळीच भूमिका घेतली आणि खरं तर पाहता याची सुरुवात खरं त्यांच्याकडून झाली होती असा देखील दावा केला जात आहे. ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहू शकता.